हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर चला भाऊ बहिणीनो, लाडूची तयारी चालली. लाडू लाडू करायची. हे काय पाक चाललाय आता चुलीवर बनवायचा. मस्त लाडूची तयारी केली. हे काय आता लाडू करायचं. लाडू पाक ठेवलाय ना इथं मी करायला. हे का पाक करायचा आता लाडूचा पाक. तर करंज्या केल्या बर का, आ, पन्नास पन्नाशी केले असतील, ज्यादा नाही केल्या, थोडंच मळलं होतं पीठ. करंजीचं कसं काम आहे, लय चिकट असतंय भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं.
पीठ संपलं तरी परत वाढत.
हा <laughs> हे हिला लावले, ह्यांना लावलंय हो का इलायची सोलायला आणि काजू बदाम हे करायला लावलंय.
का बरं तसं असतं, पीठ संपलं की लगेच वाढत.
तिने हेच ना तू.
हा.
हा आणलं.
हं.
तर हो का चाललंय आवरायचं. साखरेचा पाक चाललाय आता. हे उलतान कुठं ठेवलं का पूर्वा?
हम्म.
लाडूसाठी पाक. लाडू कसं जाऊ हात्यात आहे ती बी दाखवणारच आहे तुम्हाला. आता पुऱ्याचा लाडू केल्यात भाऊ बहिणीनं. चुलीवर चाललंय मस्त पैकी.
काजूचं लय मोठं फळ असतं. काजू खाली येतो.
हा, आम्हाला आहे की पलीकडं.
मग
त्याच्यात आलेला आहे आंब्यावानी असं.
तू कुठं बघितलं?
होतो.
मला
अगं असं असतं फळ त्याचं नाही का मोठं असतं एवढं आणि त्याच्या खाली एकच चालू
आ?
आलाय बनत पाक. नाही तार तुटायला लागली काय, पाण्यात टाकून बघावं लागल अजून. झालं का ते? काजू बदाम लावले कापायला.
आणि होय मम्मी, ही इलायची अख्खीच टाकायची होय अशी?
इलायची अहो आखी नाही टाकायची. बा
चला, काल तुम्ही तर बघितलंय काय काय तयारी केली. आज लाडूची तयारी चाललेली आहे.
ते बघून दे गा इकडं.
हे पाक टाक पाक तयार करायला टाकलेला आहे.
लाडूसाठी पाक
तयार झाला का बघ ती.
दिगती. अयो
आता कोणी कोणी काय करतंय की ते शेवया काढून लाडू तयार करतात आणि कोणी कोणी पुऱ्या
ते मी नेते. ती कशाला नेते?
ओक ओक ही तर टाकायचं ना त्यात.
पुऱ्या लाटून,
पोरे दुसरं घे काहीतरी भांड, ती राहू दे इथं.
आता ही पुऱ्या लाटून तयारी चाललेली लाडूची. पण त्यात काय आहे, सगळंच पुऱ्या म्हणजे बारीक होत नाहीत ना, थोडं थोडं मोठं राहतंय. मग ती त्या मिक्सरमध्ये बारीक करून
ही काजू बदाम आणि मनुक, काजू बदाम मनुक ही इलायची केली इथं बारीक. त्या घमेल्याचं बारीक केलेलं आहे ना.
हा.
आणि इकडं चल.
तुमच्या दाजींना आवडतात भावा बहिणींना लाडू.
हम्म.
दरवर्षी मी शेवच करते बरं का, आपण ह्या वर्षी पुऱ्याच केलंय तसलं पुऱ्या पुऱ्या लाटून. शेव पाडाय अवसानच नाही बाया, मला म्हणलं लाटून केलेलं परवडत.
या पूर्वाला काय एवढं जुळणार बरं का ते, तरी चाललंय काढायचं.
इलायची आहे,
काही असं मोठं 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 साईडला काढलंय की परत मिक्सर मध्ये बारीक केलं.
ही इलायची बारीक करून घेतली ही काय बाहेर चाललंय चुलीवर. दिसते का मी?
हा,
होय वा भावा बहिणींना दिसते का मी?
मग ठळक दिसते.
स्वयंपाक नाही अजून, स्वयंपाक करायचा आहे. आता वार सुटलं, आता दिवाळीत आमच्याकडे लय वार असतंय भावा बहिणींना.
हिवाळा चालू आहे ना आता, चालूच झाला म्हणायचं.
काजू बदाम इलायची एवढंच मटेरियल टाकलंय लाडूला. आता टाक आणि इकडे टाका पूर्व.
आणलं का?
टाक ह्याच्यात. काय? काय
ती केलं का बारीक सगळं?
हम्म. हम्म. ती इलायची केली का बारीक?
टाकलेली.
टाकले तिच्यात. बघा आता लाडूची तयारी कशी काय झाली. आता अर्धा आहे ना वाटी अपूर्वा, तू आहे ना अर्धी वाटी अं, तूप आहे ना गरम करून आण.
हम्म.
एकदम मस्त बारीक झालंय बरं का.
बघूया आणि इकडं का. हा वत तूप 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 आणलंय आता भावा बहिणीनं गरम करून. बस बस बस. तर झालंय सगळं तयार. आता दाजींना तुमच्या पाक वाटायला लावते. एका ह्याच्यात आहे ना तेल पाहिजे बर का, ही लाडू बांधताना ही करायला हाताला थोडं लावाय, त्याच वाटीत आण उलसक तेल वत.
हम्म.
बर वता बरं, चला पाक.
त्याला जरा फडकान रे धरायला.
थोडस.
हे वर असं ना ते.
लय नको बस. ए इतकं कशाला आता तुपाचं त्याच्यातलं सारं तेल करते का तुपावाने? वता चला पटकन. एक हे घे अपूर्वा, पिया ती पाळा घे आता, हे लागल लाडू बांधायला.
हम्म. दोन्ही घेऊ का?
एकच घे ते. हा त्यो त्यो आणि त्यो त्यो वता हळूहळू गोल गोल फिरवून वता. थांबा थांबा दोन ठेवा वरती पण.
अर्धा डबा होईन हाय का नाही? होय मम्मी, अर्धा डबा होईन.
हम्म घे बरं इकडं ती.
एकदा तू किती मोठा लाडू बनवलेला ना, एवढा मोठा आहे.
मी बनवू का मोठा?
हम्म
एकाच लाडू बघलो पाहिजे. बस पाक बस बस ना.
हम्म थांबा. कस काय झालं लाडू भाऊ बहिणींनो, जमलं का? करा की तुम्ही पण, माझीच वाट बघत बसला राव तुम्ही सगळी.
मी पण करू का?
हम्म
मी पण करू?
तुला तर मी म्हणलं तर नको म्हणली. हा
मम्मी एवढ्याला करा.
मग मोठा नका करू.
<laughs>
लय वेळ दाबावं लागतं काय त्याला?
साखर व्हाया जोगा पाक नाही केलेला मी, मग ते दाबाय बी येत नाही लाडू. काय येतो? हम्म
बघा लाडू, लय मस्त लाडू झालेत.
लई मोठं होतात का काय?
हा
बारीक धरावं लागतील काय?
अक्का एवढं करते का गुलाबजामुन?
<laughs> आता फक्त दोन आयटम राहिलेत ना मम्मी?
हम्म.
आता फक्त दोन आयटम राहिलेत, कापणी आणि गुलाबजामुन. होय.
हा, उलताना काढावं दोन मिनिटं साईड. थोडा पाक टाका ह्याच्यात थोडा. हम्म
तू मला काय पाहिजे?
लाडू.
थोडा टाक इकडं. बस बस.
अयो, अयो, भाजला भाजला.
लय मोठा नाही जरा.
हो का, एवढा झाला. बंद कर आणि इकडून दाखव. तो पाक आहे ना कशात तरी ओतून ह्याला ठेव. हा, काय म्हणतात ते ते आपण बनवतो ते बारक बारक गुलाबजाम. एवढं जाम.
दिवाळी दिवाळी
ही उलतान नाही ना लागत आता.
पण सगळ्यांच्याच घरी चालू आहे दिवाळीचं, त्याच्यामुळं काय आहे, पण नक्कीच तुमच्या पूनमताईचं आणि दाजीचं आमंत्रण दिवाळीला, दिवाळीच्या निमित्ताने या. कसं झालं सांगा.
लाडू
लाडू नाही तर काय म्हणता, दिवाळी बनवली पण खायला बोलत नाही. हो हा, सुरुवातीला थोडं मोठं धरलं, परत बारीक धरलं.
सगळ्यांनी या. मामांना मावशांना बघा लाडू.
कसं झाल्यात नक्की सांगा.
हम्म. मम्मीने आणि पप्पानी केल्यात.
मी नाही केलंय भाऊ, मम्मीनेच केलं. मी कुठे
मी बी नाही केलं, सगळ्यांनीच केलं. श्रेय मी एकटीच का घेऊ?
सगळ्यांची मेहनत आहे त्याच्यात,
हा
पण त्यात स्वाद मम्मीने आणलाय.
बरं लाडू होणार लागला नाही म्हणतो. चांगला महिनाभर गेलं पाहिजे लाडू खायला.
हा, चार महिना जाते पुढच्या दिवाळीपर्यंत. पुढच्या दिवाळीपर्यंत जातील.
अजून बनावं लागणार आहे. मोटर चालू केली पोरगी आतमध्ये येईल काय?
चांगलं झालं का? बरं झालेत का? जमतंय का लाडू?